माऊस सत्तरी येथील प्रसिद्ध श्री रवळनाथ देवाचा पारंपारिक दसरोत्सव भक्तिभावाने सुरू झाला असून मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला आहे एकूण तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात विविध धार्मिक विधी व पारंपरिक कार्यक्रम पार पडणार आहेत दसर वडा उमेदीन आणि खुपशे लोक ह्या दसऱ्याचं देवाचा आमचा आशीर्वाद घेऊन घेतात त्यांना दसऱ्याचे आमचे असे महत्त्व असा की रवळनाथ जो असा त्याच्या त्याच्या नावां हो दसरो जाता तर जेव्हा भले जे लोक येतात स्थानिक लोक येतात जे आपली कसली ना कसली तरी विडा ज्यांना कसले कष्ट असा हे कष्ट घेऊन येतात ते सगळे जे जे जॉब होल्ड लोक हा आसा असा त्याचे त्याचे जे किती कष्ट ते दूर जाऊनच गेलेले असा तितून आमचे तुमका वाटे वैतना आमचो पिस देव मेळटलो जो राखणदार असा त्या पासून आम्ही केनाय जर हंगासर आमक गरज पडली जर त्या पासून आम्ही लोकांक सांगता की तेका पासून तुम्ही हाक मारप जाय हो पासून तुमचं तुमची सेवा करतलो आणि आम्ही कामाक आजच्या दिवसात सुद्धा हा सगळे आमचे देव हा आजच्या दिवसात गावात जे कोणी आहात गावात संस्थान सगळे आयच्या दिवसात आमचे हा सगळे हे सगळे कोणाचे वाट काय वाट करतात नष्ट करतात नष्ट करून असं आमचे हा आणि तुम्ही सगळे जण पयतात अस की हे वडले देऊळ आहे मंडप असा बाबान हे दौ बांधलेलं असा आणि जायती गर्दी हांगासर पण पहिली सारखे रश जाताले पण आता वडला मंडप जाल्ल्या कारणान जायत्या लोकांना जाय तसे एडजस्टमेंट जाता आणि तुम्ही पयतात की हे देऊळ आता इतले सोबीत आणि सुंदर पहिली प्रताप सिंग राण्यान बांलेले आणि त्याच्या उपरांत त्याचे अपग्रेडेशन बाबान आणि भाभीन दोघांनी मिळून केलेलं आसा त्यांना सगळे भाविकां लागी मागता की या हे देवुळही पळोवपाक तसेच रवळनाथ देवचं भूतनाथ तुम्ही आशिर्वादूय घेऊन तुम्ही वट सोबेन ह्या दसऱ्याक ह्या दोन दिसांच्या दसऱ्याक येवचे तसेच आमचो दसरो तीन दीस आता आयज पहिला दीस आणि फाल्या दुसरा दिस परवा पोल दिवस कौल हांव लोकां कडेन लोकांकडे आमच्या सत्तरीच्या तशेंच सत्तरीच्या गोंयांतल्या चडश्या लोकांनी हांगा येवचें आनी दर्शन आमच्या देवाचें दे आणि आम्ही हे फावट फस्ट टाइम पहिले फावट णव दिसांक प्रोग्राम द्या नवरात्रीचे प्रोग्राम लोकांचा बरो प्रतिसाद मेळ्ळो आणि हा लोकांकडे म्हणतो गण की असेच आम्ही हजे हजे फुडा फुडारा ट्राय करतले की आणि बरं करतो तेव्हा लोक चढान चढ येऊपचे आमची हा पहिली आम्ही घटस्थापना म्हणून तयार करतात घटस्थापना पहिली आणि ती नऊ दिवस पर्यंत आम्ही ते पाय टाकले आणि तसंच मी खूप म्हणून त्या वर्षा खूप हे झाले जे प्रोग्राम दिले आम्ही खूप आणि मागीर आम्ही आता आमच्या दोन दोन तीन दिवस उठा म्हणतो आम्ही तर उठा फरक असो आमचे दोन दिवसात लोक येतात उरतात तेव्हा आम्ही त्या आमच्या सगळे असे नऊ दिवस आम्ही कायच हे करतात शिवराज